सजवतो, तसं लातूर शहर पण आपलं घर आहे आणि मग त्या हिशोबानं आपलं लातूर शहर सध्या कसं आहे, घाणीचं साम्राज्य आहे, कचऱ्याचे ढीग आहेत आणि मग अशा वातावरणामध्ये गणपती लातूर शहरात कसे येतील असा प्रश्न आहे. आता लक्ष्मी येणार आहेत, आपल्या इथं सरस्वती मातेचा आशीर्वाद आहे, आपल्या इथं आपल्या लातूरला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. आता लक्ष्मी येणार आहेत, लक्ष्मी कशी नांदेल आपल्या लातूर शहरामध्ये असल्या अस्वच्छतेच्या वातावरणामध्ये? आणि म्हणून आम्हाला वाटलं की आता आम्ही सगळंच केलं आहे. आम्ही 2 वर्षामध्ये 20-30 आंदोलनं केली, गांधी चौकामध्ये त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन केलं, महापालिकेच्या दारामध्ये कचरा टाकला, सगळ्यांना निवेदनं देऊन पाहिले, पण जैसे ते आहे. प्रत्येक वर्षी आपण गणपतींचं स्वागत कचऱ्यामध्ये जर करत असू तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय? आणि जर इथल्या आमदारांची भूमिका जर अशी असेल, कारण ते आता सध्या संविधानिक पदावरती एकमेव व्यक्ती आहे लातूर शहरातले जे आहेत, आणि म्हणून त्यांची जबाबदारी असल्या कारणानं म्हणतोय की जर त्यांना असं वाटत असेल की 2 वर्षापासून आपली सगळी जनता कचरामध्येच सगळे सणसुदी सण साजरा करते, मग ह्याच्यापेक्षा वाईट काय आहे? मग आम्हाला वाटलं आता बोलून काय फायदा राहिलेला नाही आहे, आपणच आता रस्त्यावरती उतरावं, आपणच स्वच्छता करावी आणि हीच गणरायांना आरती असणार आहे. म्हणून मी सगळ्याच गणेश मंडळांना, सगळ्या नागरिकांना विनंती करतो, आता आपण राम भरोसे, आता पर्याय राहिला नाही आहे, आपणच आता ही सगळी स्वच्छता हातात घ्या, आपणच कामाला लागा. ह्याच्याशिवाय आमचं हे आंदोलन नाही आहे, आम्ही हे श्रमदान करतोय, म्हणजे गणपतींना आरती ओवाळण्याचं काम ह्या ठिकाणी स्वच्छतेच्या माध्यमातून करतोय, हे आंदोलन नाही आहे. आंदोलन करून झाले, सगळं झालं, सगळ्यांना निवेदनं दिले, आता आपणच आपली जबाबदारी हातात घ्यावी, सगळ्यांनी आपलं लातूर शहर स्वच्छ करावं, एवढीच सगळ्यांना विनंती आहे.
महापालिका प्रशासन.
मी जसं म्हणालो की 2 वर्षापासून लोकांची तक्रार आहे की पूर्ण कचरामय झाले लातूर. आता किती कचरा उचलतायत आणि किती लातूर स्वच्छ होते हे त्यांनी सांगण्यापेक्षा जनतेने सांगावं तर खऱ्या अर्थानं ते काम होते असं सिद्ध होईल. पण इथं काय आता त्यात ते बोलण्यामध्ये अर्थ राहिलेला नाही आहे. आपणच आता आपली काळजी घ्यावी, आपणच आता आपण आपलं शहर स्वच्छ करावं, ही परिस्थिती सध्या दिसते.
महानगरपालिकेमध्ये.
कसं आहे, 2 वर्षापासून ही परिस्थिती आहे. आता आमदार साहेबांना आता निवडणूक लढवायची, 2 महिन्यावर निवडणूक आलेली आहे, म्हणून आत्ता त्यांनी पहिल्यांदा 5 वर्षामध्ये 15 वर्षामध्ये महापालिकेची पायरी चढली. तो एक निवडणुकीला सामोरे जाण्याचा एक स्टंट म्हणता येईल आणि ते गेल्यानंतर सुद्धा काय परिस्थिती आहे, जैसे थेच आहे. म्हणून आपल्याला आज रस्त्यावरती उतरावं लागते, सगळ्या लोकांना उतरावं लागेल, स्वच्छ करावं लागेल. त्यांच्याकडून अपेक्षा ठेवून चालणार नाही, हे 2 वर्षाच्या इतिहासावरून आपल्याला लक्षात आलं असेल, पण आपणच आपली आता स्वच्छता करून घेऊ.